नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Study Talk या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण या व्हिडिओमध्ये 2023-24मध्ये झालेल्या महत्त्वाच्या नियुक्त्या यावरती प्रश्न पाहणार आहोत, जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तर पाहूयात प्रश्न क्रमांक पहिला. महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे रश्मी शुक्ला. तर रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर पाहूयात पुढचा प्रश्न. रेल्वे बोर्डाचे नवीन सचिव म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अरुणा नायर. तर अरुणा नायर यांची रेल्वे बोर्डाचे नवीन सचिव म्हणून नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न, नीती आयोगाचे CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे BVR Subrahmanyam. तर यांची नीती आयोगाचे CEO म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न. जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जनार्दन प्रसाद. तर जनार्दन प्रसाद यांची जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न. भारताचे पहिले दलित मुख्य सूचना आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे हिरालाल समरिया. तर यांची भारताचे पहिले दलित मुख्य सूचना आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न. रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे जया वर्मा सिन्हा. तर जया वर्मा सिन्हा यांची रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय स्पर्धा आयोगाच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे रवनीत कौर. तर रवनीत कौर यांची भारतीय स्पर्धा आयोगाच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न. राष्ट्रीय महिला आयोग नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे रेखा शर्मा. पाहूयात पुढचा प्रश्न. केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे?
तर मनोज सोनी यांची केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पाहुयात पुढचा प्रश्न. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे राजीव कुमार. तर राजीव कुमार यांची भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पहा पुढचा प्रश्न. इंडो तिब्बत बॉर्डर पोलीस फोर्सचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राहुल रसगोत्रा यांची इंडो तिब्बत बॉर्डर पोलीसचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पाहूयात पुढचा प्रश्न. राज्यसभेचे नवे महासचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रमोद चंद्र मोदी. तर प्रमोद चंद्र मोदी यांची राज्यसभेचे नवे महासचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पाहूयात पुढचा प्रश्न. सीमा सुरक्षा दलाचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे नितीन अग्रवाल. तर नितीन अग्रवाल यांची सीमा सुरक्षा दलाचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पाहूयात पुढचा प्रश्न. भाभा अणुसंशोधन केंद्राचे 14वे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विवेक भसीन. तर विवेक भसीन यांचं भाभा अणुसंशोधन केंद्राचे 14वे संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पाहूयात पुढचा प्रश्न. UN auditor panel उपाध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गिरीशचंद्र मुर्मू. तर गिरीशचंद्र मुर्मू यांची UN auditor panel उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तर पाहूयात पुढचा प्रश्न. राज्यसभेचे नवे महासचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचं उत्तर आहे प्रमोदचंद्र मोदी. तर प्रमोदचंद्र मोदी यांची राज्यसभेचे नवे महासचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न. भारताचे केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे प्रवीण कुमार श्रीवास्तव. तर प्रवीण कुमार श्रीवास्तव यांची भारताचे केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पहा. भारताचे सॉलिसिटर जनरल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर तुषार मेहता यांची भारताचे सॉलिसिटर जनरल म्हणून निवड करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न. तर सीमा रस्ते संघटनाचे 28वे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे रघु श्रीनिवासन. तर रघु श्रीनिवासन यांची सीमा रस्ते संघटनाचे 28वे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पाहूयात पुढचा प्रश्न. रेल्वे संरक्षण दल सेवाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मनोज यादव. तर मनोज यादव यांची रेल्वे संरक्षण दल सेवाचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न. भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राकेश पाल. तर राकेश पाल यांची भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पहा पुढचा प्रश्न. सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रवीण सूद. तर प्रवीण सूद यांची सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पाहूयात पुढचा प्रश्न. आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विकास शील. तर मित्रांनो, विकास शील यांची आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती झालेली आहे. तर पाहूयात पुढचा प्रश्न. महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नितीन करीर. तर नितीन करीर यांची महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे स्वामीनाथन जानकीराम. तर यांची रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न. भारतीय वाणिज्य आणि उद्योग महासंघाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अनिश शहा. अनिश शहा यांची भारतीय वाणिज्य आणि उद्योग महासंघाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पाहूयात पुढचा प्रश्न. बिमस्टेकचे नवीन सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे इंद्रमणी पांडे. तर इंद्रमणी पांडे यांचे बिमस्टेकचे नवीन सरचिटणीस म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डॉक्टर अरविंद पनगरिया. तर डॉक्टर अरविंद पनगरिया यांची 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न. भारताचे 50वे सरन्यायाधीश म्हणजेच CJI, Chief Justice of India म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डी. वाय. चंद्रचूड. तर डी. वाय. चंद्रचूड यांची 50वे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न. भारताचे नवीन कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल म्हणजेच कॅग म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गिरीशचंद्र मुर्मू. तर गिरीशचंद्र मुर्मू यांची भारताचे नवीन कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न.
भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे रघुराम अय्यर. रघुराम अय्यर यांची भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे CEO म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न. सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दलजीत सिंग चौधरी. तर दलजीत सिंग चौधरी यांची सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 2023-24 मध्ये झालेल्या महत्त्वाच्या नियुक्त्या यावरती प्रश्न पाहिलेले आहेत, जे की एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.